नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी यज्ञेश शितप परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 18 फेब्रुवारी आज आणि आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. तर छोटासा केक आणला होता, दोघांनी कट केला. थोडे व्हिडिओमध्ये थोडी छोटी क्लिप टाकतो आणि त्यानंतर आज आम्ही चेकआउट करतो इकडून महाबळेश्वरला तिकडून आणि निघणार आहोत आणि पुढे वेण्णा लेकला जाणार आहे इकडे नाश्ता वगैरे करून.
नाश्ता करू.
चला मग तिकडेच भेटू आता. Happy anniversary to you.
You too. कसं आहे?
काय
म्हणजे सूप तो आला असेल व्हिडिओ, नाही तर आपण असंच आता परत
परत शूट करतो. तर आता नाश्ता करायला आलो आहे बघा. तर आता महाबळेश्वर बस स्टॉपला आलो आहे, पण इकडे गाडीच नाही आहे ते वेण्णा लेकला जाण्यासाठी
आहे.
आहे, पण थोडी लेट आहे, आम्ही जरा लवकर आलो आहे. तर इकडे वेण्णा लेकला आलो आहोत आम्ही. लोक हे बघा, माझ्या मागे वेण्णा लेक आहे. इकडे बोटिंग आहे, परत वरती तिकडे हॉर्स रायडिंग पण करू शकता. इकडे मागे फोटो काढून देतात, तिथे फ्रेम वगैरे लगेच बनवून भेटते.
दाखवा ना ते.
बघा, दाखवतो आम्ही. चला बॅक साईड तर घेतो. तर हे बघा, हे इथे फोटो काढून भेटतात.
आणि ते पण दाखवा.
हे बघा, इकडे बोटिंग पण आहे. शॉर्ट डिस्टन्स असेल तर 600 रुपयाला बोट भेटते, जर कपल वगैरे असेल तर.
लॉंग डिस्टन्स पण होते.
लॉंग डिस्टन्सला पण जास्त पर्सन असेल तर मग 600 रुपये वगैरे होतात.
मंदिर वगैरे आतमध्ये.
400 आहेत, 600 आहेत, तसं आहेत पुढे. हां थांब काढतो. बाजूला गार्डन पण आहे, तिकडे पण जायचं आहे आम्हाला अजून. मी आता लाईफ जॅकेट घालून रेडी झालो आहे, बोटिंग करायला जातो.
एक्साइटमेंट आहे तुला. बोटीत बसला होता का?
हो,
हां, हे पण बसलो होता.
आपणच गेलो होतो नाही गावी गाडीने.
जरा उतार आतमध्ये आणि बॅग घे.
अय्या, ठीक आहे ठीक आहे ठीक.
काय गेलं?
झालं आता. तू पहिली बॅग उचल ना, व्यवस्थित कर.
ठेवतो मी, ठेवतो, तुम्ही आत जा. ठेवा. हो, ही बॅग इथे.
इकडे बघ.
20 नंतर, एप्रिल नंतर
सुट्ट्या पडतील त्या
सीझन असतो.
इथे केव्ज आहे
बरंच आहे, राहू शकतो.
आतमध्ये,
हा, मग बसून राहू शकतो.
मॅन वर्सेस वाईल्डवाला.
हा, मॅन वर्सेस वाईल्ड आणि 21 days challenge, 14 days challenge.
Next and afraid.
Photo असे पाण्यात टाकतात ना लोक.
पाणीवर तिचा कळस राहिला फक्त बघ मंदिरात.
नाही.
हे बघा कलश.
हम्म.
मारुतीचं मंदिर पाण्याखाली गेलं आहे अगोदरचं जुनावाला, तिकडे नवीन बांधलं आहे आणि तिकडची मूर्ती तिकडे स्थापन केलं आहे.
जुनं. त्याच्यात मंदिरात खर्च.
त्याच्या बाजूला ते नवग्रहच आहे.
हम्म.
रथ आहे.
असं मला म्हातारं झाल्यावर नाही फिरायचं, मला खूप आधी फिरायचंय.
वेण्णा लेकच्या इकडे आहे बघा, इकडे घोडे आहेत रायडिंगसाठी. आणि तो बसचा वाट बघतो आम्ही बसची महाबळेश्वरला जाण्यासाठी. तर आता थोडं जेवायला आलो आहे वेण्णा पॉईंट झाल्यानंतर. एवढं सगळं अनुने खाल्लं आहे बघा,
हा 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 काही.
एवढं सगळं खाऊन डेकर पण नाही दिला बाईनं. तर पुन्हा एकदा डेपोमध्ये आलो आहे आणि आता आमची 3:15ची बस आहे, तर थोडा वेळ वाट बघायची आहे. मग डेपोमध्ये येऊन बसलो आहे. फायनली बस आम्ही आता पकडलेली आहे. बस. शुभ सकाळ मित्रांनो. तर रात्री यायला खूप उशीर झाला, म्हणजे साधारण 11:45 वाजले. तर मग व्हिडिओ बनवला नाही आल्यानंतरचा. त्या वेण्णा लेकवर गेलो, तिकडे असा फोटो काढून घेतला आम्ही आणि बोटिंग वगैरे केलं. तर ओव्हरऑल महाबळेश्वरची जी आमची ट्रिप झाली ती एकदम छान झाली, म्हणजे बजेट फ्रेंडली झाली. कारण तिकडे आम्ही ट्रॅव्हल जे केलं, जे म्हणजे जास्त पॉईंट फिरण्यासाठी ट्रॅव्हलचा उपयोग केला ते महाराष्ट्र शासनाच्या बसनेच केला. आणि लास्ट पॉईंट पण आम्ही जाताना बसने केला, येताना टॅक्सी केली, तर तोही थोडा कमी कॉस्टलीच पडला, कारण तिकडे टॅक्सीवाले खूपच जास्त भाडं सांगतात. म्हणजे जे कधीतरी गेलं असेल त्यांच्यासाठी तर भरपूरच, म्हणजे काय किती भाडं लावतात ते लावतात ते लोकं. तर आम्ही इकडून जाताना लक्झरी बस असते ती बुक केली स्लीपरवाली, आणि येताना पण लक्झरी बसच केली होती. आणि तिकडे साधारण म्हणजे समजा 300-400 रुपये ट्रॅव्हलिंगला खर्च आला असेल जास्तीत जास्त आमचा. आणि इकडून जाता येताना ते लक्झरीच्या बसचा कॉस्टिंग, आणि बाकी आम्ही तिकडे फूडवरती वगैरे खर्च जातो. असं म्हटलं तर बजेट फ्रेंडली झाला आहे आमचा हे बजेट. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.